कुठे निघालीस म्हणायचं? आज राजर्षी शाहू महाराजांची जयंती आहे. सगळेजण जयंतीच्या कार्यक्रमासाठी जमलेत आणि तू ही मक्याची कणसं घेऊन कुठे फिरतेस?
अगं अनुष्का, तिला मक्याची कणसं लय आवडतात. आमच्या शेतात मक्याची कणसं आली होती म्हणून मी तिच्यासाठी आणली होती.
अगं मक्याची कणसं तिलाच काय, सगळ्या जगाला आवडतात. मक्याची कणसं कुणाला आवडत नाही?
अगं हो हो, मक्याची कणसं आवडतात म्हणून काय सगळ्या शाळेत घेऊन फिरशील का? शाळा सुटल्यावर घरी नेऊन भाजून खा की.
अगं थांबा ग, मला बोलू द्याल का नाही? उगं तुमचं आपलं मगासपासून गुऱ्हाळ चाललंय.
बर बाई बोल, काय बोलायचंय तुला?
अगं आज आपल्या शाहू महाराजांची जयंती नाही का? त्यांना देखील मक्याची कणसं फार आवडायची. एकदा काय झालं तुला माहीत आहे का?
काय झालं ग अवंतिका?
एकदा शाहू महाराज आपल्या राजवाड्यातून घोड्यावर बसून निघाले आणि ओढ्याच्या कडेने फिरत फिरत दूर अंतरावर गेले. तिथं त्यांना एक मक्याचं हिरवगार शेत दिसलं.
हो का? मक्याची हिरवीगार शेती दिसणं काही नवल आहे का? मक्याची हिरवीगार शेती आपल्याला आजही अनेक ठिकाणी बघायला मिळतेच की.
अगं हो, पुढं काय झालं ते तर ऐकशील का नाही? ते मक्याचं हिरवगार शेत पाहून शाहू महाराजांचा घोडा लागला हिंकायला. महाराजांनी ओळखलं की आता आपल्या घोड्याला भूक लागली. त्यांनी त्यांच्या घोड्याचा लगाम काढला आणि लावला हाणून त्याला मक्याच्या शेतात.
हो, मी पण वाचली ही गोष्ट शाहू महाराजांच्या चरित्रात.
अगं बाई, उभ्या पिकात शाहू महाराजांनी घोडा हाणून लावला, मग त्या घोड्याने त्या मक्याच्या शेताचं नुकसान केलं नसेल का?
अगं अनुष्का, बोलून चालून घोडा म्हणजे जनावरच की, तो काय एका शिस्तीत खातोय? हिरव्यागार मक्याच्या शेतातली लुसलुशीत कणसं बघून त्या घोड्याला काही दुःख झालं असेल का?
हो ना, तो घोडा आता मक्याच्या शेतातली कोवळी कोवळी कणसं खात सुटला आणि त्या शेताची मालकीण असलेली एक बाई शेताच्या पलीकडच्या बाजूला उभी होती. तिला कळलं की आपल्या शेतात कुठलं तरी जनावर शिरलंय.
अगं बाई, त्या मक्याच्या शेतात जनावर शिरलं हे त्या बाईला कळलं होय. मग पुढं काय झालं?
थांब, मी सांगते. ती बाई तिच्या शेताच्या चारी बाजूने फिरायला लागली आणि ओढ्याच्या कडेला आल्यावर तिला दिसलं की एक माणूस आपल्या अंगावरचं कोट काढून खुशाल हवा खात बसलाय.
अगं बाई, शाहू महाराजांना बघून काय म्हणाली ती बाई?
काय म्हणणार, उभ्या पिकात घोडा सोडलेला बघून त्या बाईचा पारा चढला आणि ती बाई लागली शाहू महाराजांना काय काय बोलायला. अरे कुणाचं जनावर आहे हे? असल्या उन्हाळ्याचं शेताला थोडं थोडं पाणी देऊन आम्ही पिकं जगवतो आणि हो बाबा खुशाल माझ्या मक्याच्या शेतात घोडा सोडून बसला इथं झाडाखाली हवा खात. तुला काय लाज बीज आहे का नाही र?
म्हणजे एवढ्या मोठ्या छत्रपतींना ती बाई असं म्हणाली?
अगं वैष्णवी, त्या बाईनं शाहूराजाला ओळखलं नाही. त्या बाईनं जर शाहूराजाला ओळखलं असतं तर ती त्यांना अशी बोलली असती का?
तुम्ही गप्प बसा ग. मग पुढे काय झालं ग अवंतिका?
काय होणार, ती बाई जाम भडकलेली पाहून शाहू महाराज गालातल्या गालात हसायला लागले आणि आपल्या मक्याच्या शेतातला घोडा घेऊन ते तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी त्या बाईला समजलं की शाहू महाराजांचा मुक्काम जवळच्या सोनतळीच्या कॅम्पला आहे. त्याला आपल्या शेतात घोडा सोडलेल्या माणसाची तक्रार करायची आणि शाहू राजाकडून त्याला शिक्षा करून घ्यायची असा मनाशी निश्चय करून ती बाई सोनतळीच्या कॅम्पला जायला निघाली. पण राजाला भेटाय अशा मोकळ्या हातानं कसं जायचं म्हणून तिने आपल्या त्याच मक्याच्या शेतातली कोवळी कोवळी कणसं तोडली आणि शाहूराजांना भेटायला गेली.
हो ना, राजाचीच तक्रार करायला बाई राजाकडे निघाली.
अगं बाई, मग पुढं काय झालं?
काय नाही, ती बाई पोचली सोनतळीला महाराजांच्या राजवाड्यावर. दारावर तिला एका रखवालदाराने अडवलं आणि विचारलं, काय ग बाई, काय काम काढलं? तेव्हा ती बाई म्हणाली, मला शाहू राजाला भेटायचं आहे. तो रखवालदार म्हणाला, मग जा पुढं. कारण शाहू महाराजांनी सांगितलेलं, माझी रयत जर मला भेटायला आली तर तिला थेट आत पाठवायचं. तो दिवस असो किंवा रात्र असो, मी जेवत असो किंवा झोपलेला असो, माझ्या रयतेला ताकद ठेवायचं नाही. दुसऱ्या ठिकाणी गेल्यावर त्या बाईला एका दुसऱ्या रखवालदाराने अडवलं आणि विचारलं, काय ग बाई? दुसऱ्या ठिकाणी गेल्यावर त्या बाईला एका दुसऱ्या रखवालदाराने अडवलं आणि विचारलं, काय ग बाई, काय काम काढलं? तेव्हा ती बाई म्हणाली, मला शाहूराजाला भेटायचं आहे. तो रखवालदार म्हणाला, मग जा पुढं. ती बाई राजवाड्यात गेली आणि राजवाड्यात येऊन पाहते तर काय, शाहू महाराज राजवाड्यात कुठेच नव्हते. शाहू महाराज आपल्या राजवाड्याच्या पाठीमागं असणाऱ्या आंब्याच्या झाडाखाली खाटेवर बसून हवा घेत होते.
मग पुढे काय झालं?
काल मक्याच्या शेतात घोडा सोडलेलाच माणूस आज पण इथं बसून खाटेवर हवा खात बसलाय हे बघून ती बाई पुन्हा जाम भडकली आणि शाहू महाराजांना म्हणाली, तुझा मुर्दा बसवला तुझा, काल माझ्या मक्याच्या शेतात खुशाल घोडा सोडून बसला होता आणि आज तुझी तक्रार शाहू राजाकडे करायला आली तर इथं पण येऊन बसलाय मुर्दा, तुला काय लाज बीज आहे का नाही र?
अगं बाई, कसला हा गोंधळ म्हणायचा त्या बाईचा. मग पुढे काय झालं?
थांब, मी सांगते. त्या बाईचं बोलणं तिथं उभं असणाऱ्या एका हवालदाराने ऐकलं आणि तो हवालदार त्या बाईला म्हणाला, ए बाई, तुला कळतं का तू कुणाला शिव्या देतीस? ती बाई म्हणाली, ह्याच की गणोबाला देती या. काल माझ्या मक्याच्या शेतात घोडा सोडून खुशाल हवा खात बसलेला, ह्याचीच तक्रार कराय मी आज शाहूराजाकडे आली आहे.
मग पुढं काय झालं? काय म्हणाला तो हवालदार?
तो हवालदार म्हणाला, ए बाई, तू ज्यांना शिव्या देतीस ना तेच आपलं शाहूराज आहे ती, तुला कळतं का कुठं काय बोलायचं ते? त्या हवालदाराचं बोलणं ऐकून ती बाई जागच्या जागीच गप झाली. तिला सुचायचंच बंद झालं. आपण कालपासून ज्यांना शिव्या देतोय ते दुसरे तिसरे कोणी नसून या कोल्हापूर संस्थानचे छत्रपती आहेत हे ऐकल्यावर तिची पाचावरच धारण बसली. तिनं तसेच जाऊन शाहूराजांचे पाय पकडले आणि त्यांना म्हणाली, महाराज, मी लय वंगाळ बोलल्या कालपासनं. मी देवासारख्या राजाला शिव्या दिल्या आणि तुम्ही त्या गपगुमान ऐकून घेतल्या. महाराज, मला माफ करा, मी सोन्यासारख्या राजाला शिव्या दिल्या.
मग काय केलं शाहू महाराजांनी? काय म्हणाले शाहू महाराज त्या बाईला?
थांब, मी सांगते. शाहू महाराज काय म्हणाल? शाहू महाराज त्या बाईला म्हणाले, अगं बाई, तू राजाला कुठं शिव्या दिल्या? ज्यानं तुझ्या पिकात घोडं सोडलं तू तर त्याला शिव्या दिल्या. तुझी काय बी चूक नाही. तू रडायचं बंद कर बरं पहिलं आणि मला सांग, मला खायला काय घेऊन आलेस? शाहू महाराजांचं असं प्रेमळ बोलणं ऐकून त्या बाईने स्वतःला थोडं सावरलं आणि त्या बाईने आपल्या बुट्टीत आणलेली मक्याची कणसं शाहू महाराजांच्या पुढे केली. मक्याची कणसं बघून शाहू महाराजांना प्रचंड आनंद झाला. खरं तर कालच त्यांना मक्याची कणसं खायची इच्छा झाली होती, पण ती बाई असल्या शिव्या देत होती की महाराजांना तिला कणसं मागायची हिंमतच झाली नाही. कणसं बघून महाराज आपल्या हवालदाराला म्हणाले, कोण आहे रे तिकडे? त्या नोकराला बोलवा आणि ही मक्याची कणसं चांगली खरपूस भाजून आणा. नोकर आला, त्याने ती मक्याची कणसं नेली आणि चांगली भाजून आणली. आणि कोल्हापूर संस्थानच्या छत्रपतींनी अगदी लहान मुलं आपल्या आई वडिलांनी बाजारातून आणलेला खाऊ जेवढ्या आवडीनं खातात तेवढ्याच आवडीनं त्या गरीब कुटुंबातल्या स्त्रीनं आणलेली मक्याची कणसं अगदी मिटक्या मारत खाल्ली.
मग पुढं काय झालं त्या बाईचं? काय म्हणाले शाहू महाराज त्या बाईला?
थांब, मी सांगते. शाहू महाराजांची मक्याची कणसं खाऊन झाल्यानंतर शाहू महाराज त्या बाईला म्हणाले, हा बाई बोल, तुझी काय तक्रार आहे? ती बाई म्हणाली, महाराज माझी काय बी तक्रार नाही, मी आता परत जाते. त्यावेळेस शाहू महाराजांनी त्या बाईला निरोप दिला आणि आपल्या कारभाऱ्यांना बोलावून घेतले आणि म्हणाले, ती बाई कुठे राहते ते बघा, तिला जमीन किती, तिला काही अडचण आहे का ते बघा आणि आम्हाला उद्यापर्यंत सांगा. कारभाऱ्यांनी आपली माणसे पाठवली आणि त्या माणसांनी सगळी माहिती काढून आणून कारभाऱ्यांना दिली. दुसऱ्या दिवशी कारभारी शाहूराजांकडे गेले आणि म्हणाले, महाराज ते शेत काय त्या बाईचं नाही, ते शेत आहे एका बामणाचं. ती बाई आणि तिचा नवरा खंडाने कसतायत, गरीब आहेत बिचारे दोघे.
मग काय म्हणाले शाहू महाराज ही सगळी माहिती ऐकून?
शाहू महाराज म्हणाले, त्या बामणाला काय करायचंय शेत? तो काय त्या शेतात येऊन घाम गाळणार आहे का? त्याचं ते शेत काढून घ्या आणि ते शेत त्या बाईच्या नावावर करा. आदेशाची तात्काळ अंमलबजावणी झाली आणि ते सगळं शेत ती बाई आणि तिच्या नवऱ्याच्या नावावरती करण्यात आलं. थोड्याशा मक्याच्या कणसाच्या बदल्यात दुसऱ्याच्या शेतात राब राब राबणाऱ्या त्या गरीब नवरा बायकोला शाहू महाराजांनी कायमची भाकरी मिळवून दिली.
हो, दीनदुबळ्या रयतेकडे आईच्या अंतःकरणाने पाहणारा राजा म्हणजे लोकराजा राजर्षी शाहू महाराज होते. शेतकऱ्यांच्या शेताला पाणी मिळावं म्हणून त्यांनी त्या काळात भोगावती नदीवर सगळ्यात मोठं धरण बांधलं.
हो, हे राधानगरी धरण बांधलं गेलं. त्यामुळे कोल्हापूरच्या शेतकऱ्यांचं आयुष्य आरपार बदलून गेलं. पाण्यासाठी कायम तरसणारी पिके धरणातल्या पाण्यामुळे आनंदाने डोलायला लागली आणि शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस आले.
हो, आणि केवळ एवढंच करून शाहू महाराज थांबले नाहीत. राधानगरी धरणातील पाण्यामुळे शेतकऱ्यांची बरीचशी जमीन ओलिताखाली आली, पण शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य असा दर नव्हता. मग शाहू महाराजांनी शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य असा दर मिळावा म्हणून कोल्हापुरात शाहूपुरी ही गुळाची बाजारपेठ वसवली.
हो, आणि मी असं पण वाचलंय की शाहू महाराजांनी आपल्या राज्यातील प्रजा शिकावी म्हणून खूप सारे प्रयत्न केले होते.
हो ना, बरोबर वाचलेस तू. आपल्या राज्यातील प्रजा शिकावी, शिकून साक्षर व्हावी असं महाराजांना नेहमी वाटायचं. माझ्या राज्यातील प्रजा फक्त तिसरीपर्यंत जरी शिकली ना तरी माझं राजेपद मी आनंदाने सोडून द्यायला तयार आहे असं महाराज नेहमी म्हणायचे.
हो ना, कोल्हापुरात शिक्षणासाठी येणाऱ्या गोरगरीब मुलांच्या राहण्याची सोय व्हावी म्हणून शाहू महाराजांनी कोल्हापुरात केवळ एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल 23 वसतिगृहांची स्थापना केली. ज्याप्रमाणे इंग्लंडला मदर ऑफ पार्लमेंट असं म्हटलं जातं, अगदी त्याचप्रमाणे कोल्हापूरला मदर ऑफ बोर्डिंग हाऊसेस असं म्हटलं जातं.
हो, खरं आहे तुझं पौर्णिमा. आणि केवळ एवढंच करून शाहू महाराज थांबले नाहीत, तर त्यांनी 1917मध्ये आपल्या कोल्हापूर राज्यात प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं करणारा कायदा केला. आणि हो, नुसता कायदाच केला नाही, तर जे आई वडील आपल्या मुलाला शाळेत पाठवणार नाही त्यांना महिन्याला 1 रुपये दंड ठोठावला जाईल अशी तरतूद सुद्धा केली.
अगं वेदांती, महिन्याला केवळ 1 रुपया दंड, जरा जास्त तरी करायचं ना शाहू महाराजांनी दंड.
अगं वैष्णवी, हा 1 रुपया दंड शाहू महाराजांनी कोणत्या काळात ठरवला होता याची तुला कल्पना आहे का? ज्या काळात सोनं 13 रुपये तोळा होतं त्या काळात शाहू महाराजांनी 1 रुपया दंड ठरवला. आता सांग, हा दंड कमी होता की जास्त?
हो, आणि आजचाच तो दिवस ज्या दिवशी गोरगरिबांच्या हातची खरडा भाकर आनंदाने खाणारा राजा म्हणजे छत्रपती शाहू महाराजांचा जन्म झाला. रयतेचे दुःख पाहता ज्याच्या डोळ्यात टचकन पाणी यायचं अशा मातृहृदयी शाहूराजाची आज शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी म्हणजे 150वी जयंती.
मग चला तर आज Lokraja Rajarshi Shahu महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांचे विचार समाजात रुजवण्याचा आपण सर्वांनी मिळून संकल्प करूया. बोला Lokraja Rajarshi Shahu Maharaj की जय! जिजाऊ, जय शाहूराजे. धन्यवाद.